नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आयुष्य जगत असताना तुम्हाला सांगतो, कधी कधी अशा घटना घडतात की त्याच्या विश्वास ठेवणंसुद्धा कठीण होऊन जातं. पण अशीच एक घटना दोन महिन्यापूर्वी घडली आणि ती घटना तुम्हाला सांगणं मला फार महत्त्वाचं वाटलं. घटना चालू होती ते राज्य उत्तर प्रदेश. आता उत्तर प्रदेशमध्ये मेरठ जिल्ह्याच्या ठिकाणी मोठं शहर आहे चांगलं. त्या मेरठमध्ये कबाडी बाजार आणि त्याच्यात मीना बाजार नावाचा वेश्या व्यवसाय वेश्या व्यवसाय तिथं चालतो असं एक ठिकाण आहे ते. आपलं पुण्यात कसं बुधवारपेठ असेल किंवा सोनागाची नावाचं ह्याला आहे कलकत्त्याला आहे किंवा तिसरं जे ठिकाण आहे ते आपल्या ह्याच्यामध्ये मुंबईमध्ये रेड लाईट एरिया म्हणतात, अशा स्वरूपाचं ते ठिकाणी वेश्या व्यवसाय केला जातो. त्या संबंधित ही कथा आहे. रफिक सुलेमान, ह्या रफिक सुलेमानला जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे, तरच कथा समजणार आहे. रफिक सुलेमान म्हणजे त्या मेरठमधला निचतला नीच माणूस, पहिली गोष्ट, कारण त्याचा व्यवसायच नीच होता. त्या माणसाने <coughs> त्याच्या आयुष्यामध्ये, त्याचं वय आता तीस आहे, जवळजवळ साडेतेराशे चौदाशे मुली ज्या गरीब कुटुंबातल्या आहेत, ज्या कुठं बेवारस आहेत किंवा रेल्वे स्टेशनवर सापडलेले आहेत, झोपडपट्टीतले आहेत, अशा तेरा चौदा पंधरा वर्षाच्या मुलींना गोड बोलून घरी न्यायचा, नोकरी लावतो, कामाला लावतो म्हणून तो त्या कुंटणखान्यात नेऊन विकायचा बऱ्याचशा ठिकाणी. त्यातल्या मीना बाजारमध्ये पण तो त्यांनी बऱ्याच मुली विकलेल्या आहेत आणि त्या मिळालेल्या पैशातून स्वतःची बायको, पोरं, घर, प्रपंच, अमकं तमकं असं त्यांनी चालवलं. वय वर्ष बत्तीस, म्हणजे नीचच म्हणाय पाहिजे अशी कामं करतो म्हणल्यावर. त्याला बडवा म्हणतात किंवा त्याला दलाल म्हणतात, अशा स्वरूपाचा हा रफिक. आता ही सगळं चालू असताना त्या मेरठमध्ये रेल्वे स्टेशनच्याकडे ते आपला धंद्यावर कामावर म्हणजे असं त्याचा रेल्वे स्टेशनवर बसून राहायचा दिवसभर, प्लॅटफॉर्म तिकीट काढायचं आणि बसून राहायचं. तो त्या ठिकाणी बसलेला असताना त्याच्याबरोबर आणि ते अशा लोकांचा इतका अभ्यास असतो की बरोबर सा- आपलं सावज कोणतं आहे, आपले गिऱ्हाईक कोणतं आहे, आपल्याला नेमकं काय पाहिजे आणि कोण कसं असलं पाहिजे लगेच ओळखतात ते. एकटी मुलगी, साधारण पंधरा वर्षाचं वय, अत्यंत देखणी दिसायला, गरीब पान पोरगी, आणि ही मुलगी त्याला दिसली बाबा. तिच्या हातात एक पिशवी होती, तिच्या पायात त्या स्लीपर, तिचा तो म दीडशे दोनशे रुपयाचा पंजाबी ड्रेस थोडासा मळलेला. ह्याने ओळखलं की पोरगी शंभर टक्के घरातून निघून आली किंवा पळून आली किंवा एकटी आहे. तिची नजर कावरी बावरी. आणि तिने एक रेल्वे पकडण्याचा प्रयत्न केला, पण ती रेल्वे फास्ट स्पीडमध्ये निघून गेली. तिला काही रेल्वे आणि ती शेजारच्या समोर त्याच्या जे बसला त्याच्या पुढच्या बाकड्यावर येऊन बसली. आता पुढच्या बाकड्यावर येऊन बसल्यानंतर त्या मुलीला ह्याने बोलतं केलं, बेटा कुठली काय, ती काय जास्त बोला ना.
म्हणला आता ह्यांचा काम धंदाच त्यो. म्हणला तू जेवली का, तुझे पप्पा आहेत का, पप्पांचा नंबर दे, मी पप्पांना फोन करतो. पोरगी एक नाही दोन नाही गप. बरं म्हणले तुझं नाव काय, ते बी नाही, एक नाही दोन नाही. म्हणले बरं तुला कुठं जायचे सांग, मी तुला तिथं पोचावतो. मग ती पोरगी गळागळा रडायला लागली. म्हणली मला मुंबईला जायचं नाही तर दिल्लीला जायचं आणि काम करायचं. आणि काय काम करणार तू? मी दोन्ही भांडी करीन कोणाच्या पण घरात, तिथं नोकरी करीन आणि त्यांच्याच घरात झोपन, असं तिच्या डोक्यात. पंधरा वर्ष मुलीला काय कळणार आहे. ह्याने ओळखलं आपल्याला दोन तीन लाख रुपये छापायची संधी आहे आता. म्हणला तू जेवलेली दिसत नाही, माझं ऐक, मी तुझ्या बापासारखा आहे, तू मला अब्बू म्हण, मी तुला तू माझ्या घरी माझ्या बायकोला फोन लावून देतो, तू बायको संग बोल आणि तू इथून जवळच घर आहे माझं, त्या घरी चल. घरी गेल्यानंतर तू आंघोळ कर, कपडे घाल, घेतो तुला चांगली सगळं, आणि तुला दुसऱ्या दिवशी आम्ही सोडतो, तुला जायचं तिथं, किंवा तुला इथं काम बघून देतो, का माझ्याकडं काम कर. तुला ह्याच्या डोक्यात काय होतं, ह्याला फक्त गोड बोलून घरी न्यायचं ही डोक्यात होतं. कारण तिथं रेल्वे स्टेशनवर कॉन्स्टेबल वगैरे पोलीस असतात ही ही आणि त्यांनी एवढे चौदाशे मुली विकणारा दलाल म्हणजे लय चॅप्टर असला पाहिजे. त्या पोरीला असा गोपशात घ्यायचा प्रयत्न केला त्यांनी. मग ती म्हणली चालते बाबा, येते मी तुमच्याबरोबर. जशी ती त्याच्याबरोबर निघाली तिथून, जिथं जिथं सी सी टी व्ही लावले ती सी सी टी व्ही हुकून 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 ते त्यांना माहीत असं बरोबर त्या बोळीतून तो रोडवर निघाला. रोडवर उतरल्या उतरल्या त्यांनी तिला एक चांगली चाळीस पन्नास रुपयाचा कोन असतो आईस्क्रीमचा बघा, अतिशय सुंदर लागतो, तो कोन तिला आईस्क्रीमचा खायला दिला. आयुष्यात पहिल्यांदाच इतकी छान इतकी गोड काजू बदाम टाकले आईस्क्रीम खाल्ल्या, तिथं तृप्त झाली. आणि मग ती त्याला अब्बू म्हणायला लागली. अब्बू म्हणजे मुस्लिमांच्यात कसं असतं की वडिलांना अब्बू म्हणतात. मग अब्बू चलो, ते मग अब्बूचा हातच धरून चालायला लागले. म्हणजे त्या मुलीने त्या माणसाला, त्या रफिकला, एवढ्या नीच माणसाला स्वतःचा बाप मानलं होतं. ती त्याच्या पा पाठीमागं चालायला लागली. घरी आली तर तिला वाटलं आयला ही माणूस चांगला आहे, ही आला घरी आला गेला घेऊन तिला बायको. आणि अशा मुलींना हे लोक तुम्हाला सांगतो कुठलाही अन्याय करत नाही, अत्याचार करत नाही, बलात्कार करत नाही. याचं कारण असतं की त्यांना ती सिलबंद त्या विकायची असेल, सिलबंदला किंमत जास्त. आता तिथं ते बायकोला नेहमीच येते आलं बघ गिऱ्हाईक. मग तिने काय केलं, त्या पोरीला दोन चांगले चकाचक आंघोळ घातली. हा हा गेला मार्केटला, दोन तीन ड्रेस चांगला आणलं की ती देखणी दिसायला पाहिजे, चांगली दिसायला पाहिजे, चांगली ॲक्टिव्ह जीन्सची पॅन्टन टी शर्टन अशी पोरगी दिसायला लागली. नुसता नगिनाच नगिना म्हणजे हिऱ्याच्या अंगठीसारखी. काय म्हणली नशिबात, म्हणली पाच घ्या, म्हणजे पाच लाख घ्या, कमी नका घेऊ, दोन आणि तीन लाखात जमत नाही. म्हणलं बघ रे नशिबाने गावले आपल्या असं तसं. मग ती पोरगीला तिथं ते घर त्या रफिकचं, ती बायको ती इतकी गोड बोलाय, कारण हिने जर वारडा वारडा सुरुवात केली, महाराज वारडा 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 सुरुवात केली तर सगळा समाज गोळा होईल, आपलं बिंग फुटन. ह्यांना पूर्ण टेक्निक होते त्या सगळं.
ह्या मुलीला त्यांनी इतका जीव लावला की ती पोरगी पाच टायमाची नमाजी होती. आता त्या मुस्लिम धर्मामध्ये पाच टायमाच्या नमाजीला किंवा त्याला फार किंमत आहे, तुम्हाला सांगतो. ज्याच्या त्याच्या धर्माचं ही. आणि माझं कसं आहे, मी द्वेष आणि ते तिरस्कार अजिबात कोणाचा करत नाही. का हे मला माझ्या वाचनाने शिकवले, माझ्या अभ्यासाने शिकवले की सगळं धर्म आणि त्यांचा हेतू हा शक्यतो एकच आहे. फक्त प्रत्येक धर्मात पाच टक्के नालायक आहे, तुम्हाला लिहून देतो. कुठला धर्म काढ, पाच टक्के प्युअर नालायक आहेत. हे काय करतात, नवीन तरुणांना त्या धर्माच्यांना वेगळ्या मारून विष विष पसरवतात हे लोक, आणि काही लोक त्याच्यामध्ये विषारी पण होतात. असा विषय आहे. पण ते जाऊ दे, ते आपण नंतर बघू. आता ही <coughs> ही मुलगी चकाचक चकाचक केली, तीन साडेतीन वाजता पाठ उठली त्या दिवशी तिला. आता ह्यांच्या डोक्यात काय, नऊ साडेनऊ वाजता पोरगी न्यायची, कुंटणखान्यात विकून टाकायची. शिव रफिक तीन साडेतीनला उठला, बघतोय पोरीचं नमाज चालल्या साडेतीन वाजताच, चार वाजताच नमाज. तिने नमाज पडून केलं तर का ती मुस्लिम होती मुलगी पण, हा पण मुस्लिम. आणि दुसरी गोष्ट, त्या पोरीने त्यानंतर आंघोळ केली, घरदार सगळं झाडून स्वच्छ केलं, रात्रीची भांडी स्वयंपाकाची तशी ठेवली होती त्याच्या बायकोनी, ती चकाचक केली. म्हणजे ती एक प्रकारची त्यांची लक्ष्मीच होती, तुम्हाला सांगतो, बरकत. हा, आणि मग ही सगळं केल्यावर ती खुश झाली बाबा. काय म्हणलं, काय पोरगी खड्यासारखी वा, काय चुनचुन हलती पोरगी, काय कष्टाळू आहे वा, असं तसं. तो म्हणला गबस, तुला काय कळत नाही, इथं दोन लाख जे असे तीन नाही पाच आहे तिथं. हा शेव म्हणला ठीक आहे. मग ती दिवस वाढलं गेले, पाणी त्यांनी गिजरवर लगेच तापवलं सगळी. बघा एका रात्रीत तिने किती बदल केला. आणि लगेच आबू त्याला उठवायचे, आबू उठा, आंघोळ करून घ्या, आबू उठा. तिला बा बापाला उठावलं, बांधलेला एक दिवसाचा बाप, त्याला उठवलं, आब्बू असं आब्बू तसं. त्या बायला म्हणायची आम्ही, म्हणजे आता ही पोरगीत. पण कसं आहे, माणूस तुम्हाला सांगतो इतका विषारी, इतका नीच प्राणी असतो की तो चांगलं किती वागा, ज्याच्या मनात पाप आहे ना त्याचं लय अवघड आहे, तुम्हाला सांगतो. ती बदलत नाही, त्यांना फक्त पैसा दिसतो, आयुष दिसती. अशा स्वरूपाने त्यांनी सुरुवात केली की बाबा आता हिथं जे काय करता येईल ते करायचं आणि ही पटक्यात पाच लाख आपलं मोकळं करायचं. त्यांनी तर उठावलं, आंघोळ घातली, त्या बापाची मालिश केली खोबऱ्यात, त्याला निगार थंड, त्याला बी थोडंसं बरं वाटलं. तिथून ते निघाले. तिथून निघाल्यानंतर हे त्या मालकिनीकडे गेले, तरन्नुम आंटी म्हणायचं त्याला, तरन्नुम नाव होतं तिचं. तिथे गेले कुंटणखान्यात बसले. आता ती बघितली रंगीबेरंगी कपडे आणि त्या बाया घातलेल्या आणि हिन तीन पंधरा वर्षा मुलाला काय अंदाज येणार आहे. पण तिला थोडाफार जाणवलं की बाबा इथं काहीतरी वेगळंच काम आहे, कारण गिऱ्हाईकं येतात, एखादी सिलेक्ट करतात आणि घेऊन जातात रूममध्ये. त्याला थोडाफार अंदाज आला की हो ही थोडंसं चुकीचं चाललं आहे. मग तिने काय केलं, अब्बू म्हणली काय झालं, ती म्हणली चार कमी नाही जास्त नाही, ह्यो म्हणायचा पाच नाही होय करता ह्यांचा सौदा चालला साडेचारला डन मानला, साडेचार रुपये साडेचार लाख रुपये सोडते. विकली. ही म्हणली अब्बू तुम्ही मला विकून टाकलं का? मी तुमचा काय गुन्हा केला? मी तुमचं काय काय? ते पोरगी इतकी डसा डसा रडायला लागली आणि तिने पाय धरलं त्या आबूच, त्या रफिकचं. आता शिव तर प्युअर कसा आहे, याला काय ही ह्याला काय ही साडेचार मिळालं म्हणलं. हे म्हणला तू सोड मला, सोड नाही म्हणली, माझं काय चुकलं सांगा. चौदाशे मुली विक आणि हा स्टेटमेंट त्यांनी प्रत्यक्ष दिले पोलीस स्टेशनला, ध्यानात ठेवा. चौदाशे मुली विकल्यानंतर त्याला इतका त्रास झाला नाही आतून, तितकं त्याचा नजर मला माझी नजर त्याच्या डोळ्याला डोळे देऊ शकत नव्हती, इतकं भयानक त्याला वाटायचं. कारण त्या मुलीमध्ये काहीतरी अलौकिक शक्ती होती असं त्याचं स्पष्ट मत, की ती मुलगी त्याचं पाय सोडायला तयार नाही आणि शाचं काय प- दगडाला काय त्याच्या म, पाझर फुटाना, त्याला काय ही ना किंवा जाऊन दे, त्याला नुसतं साडेचार लाख दिसायचे. त्यांनी आता चौदाशे मुली विकणारा माणूस म्हणजे कसा असेल, त्यांनी त्याला हिंजाडलं आणि त्याला म्हणला बघ तुझ्या तू, मी चाललो. गेला निघून. तो जसा येऊन घरी आपला, बायको म्हणली जेवण, अं, बायको म्हणलं क्या सालना बनाय, म्हणजे ते काय जेवण बनवले काय. तिने सांगितलं बाबा आज गोशेन आमकैन तमकैन, त्यांचं असतं नेहमीच ती. त्याची इच्छा नाही, मला आज जेवायचं नाही. मला साडेआठ वाजताच पाडला मग झोपायला, उशाखाली हात ठेवला, पंख्याकडे बघत राहिला. तो माणूस साडेतीन वाजल्या तरी जागा त्याला झोपायची आहे ना, आणि त्याचा आवाज थोडा डुकल्यासारखं झालं की आवाज गुमायचं, आबू माझं काय चुकलं, मला विकू नका, आबू मला तुमची सेवा करायची, मला विकू नका. त्याला ती वाक्य इतकी आठवायची. त्यांनी बायको म्हणजे तुम्हाला काय झालं यार, आपल्याला एवढं पैसा पाणी, म्हणला ही पोरगी, हा म्हणले मला बी थोडा तिने लाडाच लावला होता रात्रीत बरं का, चुनचुन पोरगी चांगली होती, पण आपला धंदा आहे त्यो, आपला असं आहे ती. नाही म्हणला तू बेगम, म्हणला तू काही कर, पण म्हणला मी तिला उद्या आणणार म्हणजे आणणार, आपण तिला सांभाळू, पण मला काय झोप आहे ना, त्या पोरीकर काहीतरी अलौकिक शक्ती. चार साडेचार वाजता त्याला थोडा डोळा लागला, सहा वाजता उठला, मला लवकर जायचं. त्या साबणाचं पाणी होतं त्या बाथरूममध्ये आंघोळ करता तिथं, त्याच्यावरती घसरून पडलं ते रफिक, ते घसरून पडला, त्याच्या डोफराला इथं चांगली जखम झाली, टेंगुळ आलं, ते हे झालं, हाडाला मार बसला, ठणकाय लागला. बायकोने म्हणले असं करा, हळद लावते तात्पुरती, दवाखान्यात जा, एक इंजेक्शन घ्या, म्हणजे थोडं रगमरण किंवा तो थोडंसं पेन किलरचं इंजेक्शन घ्या, असा विषय झाला. चाला शा ह्यानी ते बँडेज वगैरे केलं, इंजेक्शन केलं, गेला बा दहा वाजता त्या कोठ्यावर परत तरुणमच्या इथं. तरुणला म्हणला आंटी मी जुना मा माणूस आहे तुमचा जुनं, तुम्ही काही करा पण ही पोरगी मला परत पाहिजे. ती म्हणली वसुली आमचा आमचा नियम असा आहे, एकदा घेतलेली वस्तू परत नाही. आणि तुला सांगतो तिची नथ उतरवायला मला कमीत कमी चार पाच लाख रुपये मिळते, तिथंच माझं पैसे आयुष्यभर कमवून देईन ती वेगळंच, मी तुला पोरगी देत नसती. आता नथ उतरवणे हा एक प्रकार असतो, तुम्हाला सांगतो, ह्याच्या लय डीप पण जायला म्हणलं ना तर.
ह्या वेश्या व्यवसायाशी संबंधित हा जो व्यवसाय आहे हा चमडी दिवाणी म्हणून प्रकार असतो. ह्या चमडी दिवाण्यांना जी मुलगी कोरी खटे तिला तिच्याबरोबर सुहागरात्र करण्यासाठी बरेचसे उद्योगपती, त्यात काही राजकारणी आहेत, त्याच्यात काही पोलीस वरिष्ठ अधिकारी आहेत, अशा प्रकारचं प्रत्येक राज्यात चाललेलं आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्या आडवं कोणी हे बिनबोबाट चालू असतं असले खेळ हे चालू. हे जग कसं आहे बघा, हे आतलं जग, हे बाहेर आपण दिसतं ना मोबाईलवर आणि पेपरमध्ये, हे जग वेगळं आतलं जग वेगळं असतं. आणि हे सत्य आहे की अनेक तुम्हाला सांगतो पुढाऱ्यांचे सुद्धा कुं कुंटणखाने आहेत, हा रॅकेट आहेत, वेश्या व्यवसाय आहेत. कारण लोकांच्याकडून पैसा कमावणे, काही लाखाचे काही कोटीचे माया जमावणे, ते तुम्हाला वाटणे आणि त्यातून निवडून येणे आणि आमदार खासदार होणे, पन्नास कोटी लावायचे, दोनशे कोटी कमवायचे, पाचशे कमवायचे, हजार कोटी कमवायचे, हे आतलं जग आहे. आणि ह्याच्या विरोधात जाईन, ज्याच्या आडवं येईन, कोण ह्याला येईन, त्याला हे लोकं गायब करतात, असा विषय. त्यामुळे तुम्हाला त्यातल्या आतल्या टिप्पणी सोडून सांगन कधीतरी. आता शेव विषय असा आहे की ती म्हणली मी देत नाही बुवा, म्हणला मी एक लाख वाढून देतो, नाही पण तुला द्यावाच लागन. ती मला ही मुलगी पाहिजे म्हणजे पाहिजे. तिला बघितल्यावर, त्याला आलेलं बघितल्यावर तर ती आली गळ्यातच पडली बुवा ह्याच्या. ती म्हणली खाल्लं नाही पिलं नाही काय काय. ह्यांनी परत एक आईस्क्रीम तिला आणली, मला आईस्क्रीम खातो मी आहे ना, माझं चुकलं मग तुला नेतो. आणि ती ती आता तिला काय माहीत नव्हतं ह्याला लागलेलं पडलेलं. ती म्हणली तुम्ही पडला हे मला स्वप्नात कळलं, झोपेत कळलं, मी झोपले नाही रात्रभर, तुम्ही पडला तुम्ही पडला. ह्याची तर फारच पत्रा उडाला. म्हणला आईला हिला कसं काय कळलं, म्हणजे ते ते खात्री पटली. बघा इतक्या विशिष्ट गोष्टी करतात जगामध्ये की हिला कसं काय कळलं तुम्ही पडला ती. आणि मग तो म्हणला हा खरंच पडलो होतो, त्याची फिट खात्री पडली, ती पैसा बिसा गेला. म्हणला बॉसड्यात आपण. आणि विशेष म्हणजे एवढ्या चौदाशे मुले तो ऑलरेडी करोडपती होता, पण ते चुकीच्या धंद्यातून त्यांनी पैसा कमावला होता. आणि त्याला ती अक्कल बंद झाली की म्हणला आता हिला इथून सोडवायचीच बाबा. आता हिला इथून सोडवायची म्हणलं, ह्यो म्हणलं हे बघ ह्या मुलीचे मी दोन लाख रुपये देतो, पण मला तू काय माझ्या डोक्याला ताण करू नको, आता एवढा मी धंदा केला आहे, माझी पण इज्जत ठेव, ही मुलगी मला पाहिजे, ही मुलगी मी घरी सांभाळणार आहे आणि ही मुलगी मी माझी मुलगी म्हणून सांभाळणार आहे. दोन लाख जर एका दिवसात मिळत असेल तर कोण नाही म्हणणार आहे. म्हणले हे बघ, पण तुला पुढच्या म जी मुलगी आणशीन त्याच्यामध्ये तुला हे द्यावं लागेल, कन्सेशन द्यावं लागेल, कमी पैसे द्यावं. हा बनला चालते बघू. सोडवली बाजाराने पोरगी तिथून दोन लाख रुपये, साडेचार चार साडेसहा लाख रुपये दिले, पोरगी तिथून घेतली. परत आली त्या पोरीने आपली त्या आबो आबो त्याचा हात धरूनच त्याला अक्षरशः तुम्हाला सांगतो दगडाला पाझर फुटला. आता ह्या रफिकला खरं म्हणजे थोडंसं त्याच्यात लळा माया प्रेम उत्पन्न झालं की त्यांनी पोरीच्या नजरेनेच बाबा म्हणला हिला आता आपली मुलगी म्हणून सांभाळायची. तिला घरी घेऊन आला.
मला चुकलं झालं गेलं विसरून जा. ही पोरगी इतकी खुश झाली होती. ती पोरगी तुम्हाला सांगतो त्यांनी सांभाळली घरी. त्या पोरीचं म पुढं त्या पोरीने त्या आईबाप समजून त्यांची इतकी सेवा केली. त्याच्यानंतर पाच सहा वर्ष अशी निघून गेली. वयाच्या विसाव्या वर्षी अत्यंत चांगल्या कुटुंबात, त्या माणसाचं नाव अनिस बागवान आहे, केळ्यांचा व्यापारी आहे मेरठमधला, म्हणजे मोठा करोडपती माणूस. त्याच्या घरात ती मुलगी तर त्यांनी लग्न लावून दिलं, लाखो रुपये खर्च केला आणि ती पोरगी आजही सुखाने संसार करते. तिला एक मुलगा पण आहे, अत्यंत सुखाने. पण त्या मुलीकडं काहीतरी दैवी शक्ती असली पाहिजे असं ह्याचं मत झालं. आणि ह्या अनिसमध्ये रफिकमध्ये एवढा बदल झाला. रफिकनी जशी ती मुलगी आणली त्या दिवसापासून काय काय कमी म्हणतो, कोट्यान पैसे होते पण अनैतिक मार्गाने कमावलेले, मुली विकून कमावलेले होते. त्यांनी ते व्यवसायही सोडून दिला. ती मुलगी आणि ते सगळं सुखी राहिले. त्यांनी दुसऱ्या एका व्यवसायात ट्रान्सपोर्टमध्ये पैसे गुंतवले थोडे आणि त्याच्यात पैसे कमावले. आता विषय असा आहे की तुम्ही म्हणता हे कथे मागचं नेमकं सांगण्यामागचे मागचं कारण एका पॉईंट मला मला सांगायचंच नव्हते का ताई, पण ते जो पॉईंट काढला ना त्या पॉईंटमुळं मी पोलीस स्टेशनकडून ती घटना उपलब्ध करून फॅक्स घेतल्यानंतर सांगल्यानंतर मला इतकं इंटरेस्टिंग वाटलं की मी थोडी अशी चौकशी केली की आत्ता दोन हजार चोवीसचा मार्च चालू आहे, आत्ता काय स्टेटस आहे त्या रफिकची, म्हणजे आत्ता काय परिस्थिती आहे, काय कसं आहे वातावरण आहे. तर तुम्हाला सांगतो इतकी भयानक माहिती मिळाली. जरी यांनी इतकं चांगलं काम केलं असलं, ती मुलगी सोडून आणली असती, तिला नवजीवन दिलं असलं, तरी चौदाशे मुलींचा तळतळाट हा एक भयंकर. म्हणून मी चौकशी करत होतो आणि तेच मला समजलं त्या माणसाला ब्लड कॅन्सर आहे, तर रफिकला झाला, ह्यो वरचा आहे, तो त्यांचा मुसलमान असेल तर तो अल्ला मी आहे. हा, ह्या जगात नियती अल्ला शंकर बिंकर काही म्हणा तुम्ही, सगळं आहे. आणि ह्याने ही ब्लड कॅन्सरमुळं हा शेवटच्या स्टेजला आहे. आता कदाचित मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये तो जाईल, पण शेवटच्या स्टेजला आहे. म्हणजे ही सजा त्याला कुणी वरच्यान दिली. आणि सगळ्यात भयानक म्हणजे मृत्यूनंतर त्याला ते जन्नतच्या ऐवजी त्यांच्या धर्मानुसार जहन्नुममध्ये शंभर टक्के गेल्याशिवाय राहणार, कारण चौदाशे मुलींचं पाप त्याच्या डोक्यावर होतं. हा विषय. आणि तुम्हाला अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे ह्याच्यातून आपण एक बोध घ्यायचा आहे. आदिमाया शक्ती बघा पाण्यात बसली म रा रासाई देवी. ह्या स्त्रीवर्ग आहे ना, तुम्ही मोबाईलसारखं विषारी उपकरणच्या आहारी जाऊन त्याच्यातले त्या बाया, त्या पोटाळलेल्या बाया, त्या त्यांचं नको ते अवयव बघून बघून इतकं तुमची आयुष्यशक्ती जागृत होती या, आणि तुम्ही ह्याच्या वाईट नजरेने बघताय, अन्याय करताय, इतकं समाजात बेकार चाललंय. ह्या आद्यामाया शक्तीला कुठंतरी जाणून घ्या. माझ्या हात जोडून विनंती आहे, स्वतःचं घरचं आहे ना घर, तुम्ही कर्तृत्ववान बना, तुम्ही लग्न करा, तिला देवीचा दर्जा द्या दर्जा द्या, ती स्त्री तुम्हाला सुखी केल्याशिवाय राहणार नाही. आणि एखादी स्त्री वाईट असन सोडून द्या, घटस्फोट देऊन टाका, पण ती तुमचा घात केल्याशिवाय राहणार नाही. ही घेवा तशी आहे, पाण्यात तुझा रंग कसा तू देशील तसा.
ही जग लय अवघड आहे. फक्त तुम्ही तुमचं आयुष्य सुखासुखी जगावं, पुढचे पाच पंचवीस वर्ष तोंड असून जावा सुखासमाधान, एवढी माझी इच्छा आहे. मला काय येणार, थोडंसं मी प्रयत्न करतोय की थोडा क्राईम कमी करायचा आणि मला यश बऱ्यापैकी मिळते. तुम्हाला सांगतो, लोक बघता आपण माणूस आहे काय जनावर नाही, विचार करायला लागली ना की बाबा ही खरं का खोटं, विचार केला ना ते तुम्हाला सांगतो, ज्याला जे सुटणार ते सुटणारच आहे आणि जे गुतणार आहे त्याचा कार्यक्रम ते पांडुरंगाला माहीत, आपल्याला काय माहीत आता ही. त्याच्यामुळं स्त्रीचा म, अपमान करू नका, स्त्रीला सांभाळून घ्या, स्त्रीचं मन जाण्याचा प्रयत्न करा. आणि ज्या स्त्रिया पार फपाल्या त्यांनीसुद्धा स्त्रीचा द एखाद्या देवीची देवीची पूजा अर्चा आराधना करून तुम्ही परत त्यांचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जे मगाशी म्हणलो ना, सगळ्या धर्मात पाच टक्के नालायक ही गोष्ट खरी आहे, तुम्हाला सांगतो. आता आपण लय जातीवाद करतो, हा हिंदू, तो मुस्लिम, तो शीख, द ईसाई, बौद्ध, अमकं तमकं. तो म्हणजे माझ्या सांगतो एक केस तुम्हाला म, एक दोन दिवसात मी एक समजून सांगतो. पुनर्जन्म आहे ना, पुनर्जन्म ह्याच्यामध्ये एखादा माणूस मेल्यानंतर जो पुनर्जन्म जन्माला येतो, ह्या गोष्टी खऱ्या आहेत तुम्हाला सांगतो. खोटं वाटत असलं तर तुम्हाला मी पुराव्यासहित पटवून देतो सगळ्या गोष्टी. पुनर्जन्म हा खरा आहे, तो काही जणांना मिळतो आणि त्याला पहिल्या जन्मात सगळं आठवतं. दुसरी गोष्ट, हा पुनर्जन्म घेतल्यानंतर त्याला धर्माचं बंधन नाही. बऱ्याच वेळा अं, हिंदूचा मे मेलेला माणूस मुस्लिम धर्मात जन्माला आला आलेला आहे, अशी उदाहरणं आहेत. रजपुतांचा दलिताबाई जन्माला आलेला आहे, अशी उदाहरणं आहेत. म्हणजे त्याचा जे जे नियती आहे ना त्याच्याकडे धर्म नाही, फक्त तुमच्या आमच्याकडे धर्म आहे. एखादी म्हणायचं अल्लाह अकबर, दुसरं म्हणायचं जय श्रीराम, वाटोळं झालं. ह्याच्यात नेते को कोट्याचे झाले लय. तुम्हाला सांगतो, बारीक अभ्यास केला ना, ही काय नेत्यांचं लय फावतंय ह्याच्यात, कारण समाज जागृत नाही अजून. ह्या जाती धर्मात काय नाही, कुठलाही धर्म आपलं पोट भरत नाही महाराज. आपल्या पोटभरासाठी आपलाच कष्ट करावं लागतं. आणि जेव्हा न- जनता सुधरण, नेते तुमचं पाणी भरायला असत्यान, नेते हा विषय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, सगळे सुखी होत्यान. चाललंय आपला प्रयत्न, बघू आता काय किती यश मिळते. पुनर्जन्मावर जर का नाही तुम्ही सांगा म्हणला ना, एक नंबर काय सांगणार, व्यवस्थित पटवून देणार. जय महाराष्ट्र.